नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आता आपण बघतोय की दहावीच्या एक्झाम जवळ येत आहेत आणि दहावीच्या एक्झाम जवळ येत असल्या कारणानं त्याच्यासाठी इम्पॉर्टंट जे क्वेश्चन्स आहेत ते आपण घेऊन आलेलो आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियम वाल्यांसाठी व्हिडिओ टाकले होते, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो मराठी मीडियमच्या मुलांसाठी आहे. इयत्ता दहावीचा वर्ग आहे आणि बघा आजचा जो लेसन आहे आपला तो आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, यावरती आधारित असणारे एक मार्कचे एक्झाम्पल्स आहेत ते आपण आज बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर त्यातलं बघा फर्स्ट एक्झाम्पल आहे, म्हणजे पहिलं जे उदाहरण आहे ते आहे बघा, तर चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वाय ची किंमत किती. म्हणजेच आपण ज्यावेळेला आलेख काढतो त्यावेळेला आपण काय करतो तर एक्स ची किंमत टाकतो आणि वाय ची किंमत काढतो. तर आता सेम तसंच एक्झाम्पल दिलेलं आहे, त्यांनी काय दिलेलं आहे, समीकरण दिलेलं आहे. काय समीकरण आहे बघा, तर चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस हे समीकरण दिलेलं आहे आणि एक्स बरोबर एक हे दिलेलं आहे आपल्याला, म्हणजे एक्स बरोबर एक हे आपण काय करणार आहे या इक्वेशन मध्ये समीकरणामध्ये टाकणार आहे. म्हणजेच काय होईल, चार गुणिले एक अधिक पाच वाय बरोबर एकोणीस, म्हणजे चार एके चार अधिक पाच वाय बरोबर एकोणीस आलेले आहेत. म्हणजेच पाच वाय बरोबर एकोणीस वजा चार हे अधिक होते, इकडे गेल्यानंतर काय झालेले वजा झालेले आहेत. म्हणजेच पाच वाय बरोबर किती आलेले आहेत आपले पंधरा, म्हणून वाय बरोबर हे भागाकारात गेले पाच त्रिक पंधरा, म्हणून वाय ची किंमत किती आलेली आहे आपली तीन ही किंमत आलेली आहे. दुसरं दिलेलं एक्झाम्पल बघा, दिलेल्या दोन समीकरणासाठी डीएक्स बरोबर सव्वीस, डीवाय बरोबर एकोणचाळीस आणि डी बरोबर तेरा असल्यास एक्स ची किंमत काढा. इथं आपलं सिंपल सूत्र आहे की एक्स बरोबर काय असतं सूत्र, तर डीएक्स छेद डी. आता डीएक्स ची व्हॅल्यू किती दिलेली आहे तुम्हाला, म्हणजे किंमत सव्वीस दिलेली आहे. डी ची किंमत किती दिलेली आहे तेरा, तेरानी भाग घालवला, तेरा दोन्ही सव्वीस, म्हणजेच एक्स ची किंमत किती आलेली आहे इथं दोन आलेली आहे. तिसरं एक्झाम्पल बघतोय, खालीलपैकी कोणते समीकरण एक सामायिक नाही. आता एक सामायिक समीकरण म्हणजे काय, तर एक सामायिक समीकरणामध्ये दोन व्हेरिएबल्स असतात, दोन व्हेरिएबल्स असतात एक्स वाय ए बी काही घेऊ शकतो, पी क्यू. तर ह्या समीकरणांचा जो रेस टू पॉवर म्हणजे घातांक जो असतो तो नेहमी एक असतो, तरच त्याला आपण काय म्हणतो एक x plus B Y is equals to C, म्हणजे एक्स अधिक बी वाय बरोबर सी असं समीकरण असेल तरच त्याला आपण काय म्हणतो एक सामायिक समीकरण असे म्हणतो. तर आता बघा पहिलं जे एक्झाम हे दिलेलं आहे त्यात ऑप्शन दिलेले आहे त्यात बघा एक्स रेस टू एक आहे, वाय रेस टू एक आहे, म्हणजे एक्सचा पण घात एक आहे वायचा पण घात एक आहे, त्यामुळे हे एक सामायिक समीकरण आहे. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये पण एक्स आणि वायचा जो घात आहे तो एकच आहे, म्हणजेच बघा दोन एक्स वजा तीन वाय बरोबर आठ वजा तीन वाय, म्हणजेच इथं एक्सचा घात एक आहे, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, त्यामुळे हे समीकरण पण काय आहे एक सामायिक समीकरण आहे.
तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये एक्स अधिक दोन वाय बरोबर पाच वजा तीन वाय, म्हणजे हे पण आपलं काय एक सामायिक समीकरण आहे. पण चौथ्या एक्झाम्पल मध्ये बघा तीन एक्स स्क्वेअर म्हणजे तीन एक्स चा वर्ग अधिक वाय बरोबर नऊ. तर आता एक्स चा जो घात आहे तो किती आहे, दोन दिलेला आहे, म्हणजे आपला ऑप्शन कुठला करेक्ट असणार आहे, तर चौथा जो ऑप्शन आहे तो काय असणार आहे, करेक्ट असणार आहे. आता डिटर्मिनंट दिलेला आहे, तर डिटर्मिनंट मध्ये बघा काय सांगितलेलं आहे की तीन दोन पाच एक्स बरोबर दोन, तर एक्स ची किंमत काढायची आहे. तर अशा वेळेला डिटर्मिनंट सॉल्व्ह करताना काय करायचं, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करायला लागतात. म्हणजे बघा तीन गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स झालेले आहेत, वजा पाच गुणिले दोन करतो आपण, आणि बरोबर याची जी किंमत दिलेली आहे ती किती दिलेली आहे, दोन दिलेली आहे, म्हणजे डायरेक्ट दोन दिलेली आहे. म्हणजेच बघा तीन एक्स बरोबर पाच दोन्ही दहा होतील, ते वजा होते म्हणून तिकडे गेल्यानंतर काय झाले, अधिक झाले, म्हणजे तीन एक्स बरोबर किती आले, बारा. तीन गुणाकारात आहे, तिकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणजे बारा भागिले तीन आलेले आहेत, म्हणजेच एक्स बरोबर तीन चौक बारा, म्हणजे एक्स ची किंमत असणार आहे ती किती असणार आहे, चार असणार आहे. नेक्स्ट, पुढील समीकरणासाठी डी ची किंमत काढा. आता डिटर्मिनंटची किंमत काढताना पहिली जी टर्म असते ती A one B one C one sorry A two B two घेतो, म्हणजेच डी चा जो फॉर्म्युला आहे तो काय आपला, तर A one B one A two B two, म्हणजेच इथे ज्या टर्म्स घेणार आहे म्हणजे एक्स चा सहगुणक पाच तीन नंतर दोन चार, आणि हे फक्त आपल्याला काय करायचं सोडवायचं तिरकं करून, म्हणजे चा पाच चौक किती आलेले वीस वजा तीन दोन्ही सहा, म्हणजे उत्तर किती असणार आहे याचं चौदा असणार आहे ह्या डिटर्मिनंटचं. ठीक आहे, सहावं गणित बघतोय, एक्स वजा वाय बरोबर दहा आणि एक्स अधिक वाय बरोबर सत्तर या समीकरणांची उकल किती. आता बघा जर आपल्याला दोन समीकरणं दिली असतील तर ते समीकरण एकतर आपल्याला काय करायला लागतात, सबस्टिट्यूशन मेथड किंवा मग सॉल्व्ह करून एकमेकांना सॉल्व्ह करून मग हे करायला लागतील. मग त्यासाठी तुम्ही समीकरण एक आणि दोन लिहून घ्या. म्हणजेच बघा एक्स वजा वाय बरोबर दहा नंबर वन आणि एक्स अधिक वाय बरोबर सत्तर नंबर दोन. आता जर आपण त्याचा विचार केला तर इथं बघा ह्याचा सहगुणक किती आहे, एक आहे, वायचा सहगुणक इथला पण किती आहे, एक आहे. इथलं वजा चिन्ह इथलं अधिक चिन्ह आहे, अपोजिट साइन्स आहेत, म्हणजेच आपण काय करू शकतो, बेरीज करू शकतो, जेणेकरून ते काय होतात, कॅन्सल होतात. तर आता काय करणार आहे, एक व दोन ची बेरीज करू, म्हणजेच काय होईल बघा एक्स वजा वाय बरोबर दहा, एक्स अधिक वाय बरोबर सत्तर, अधिक केलं होतं एक्स एक्स दोन एक्स आले, वजा वाय अधिक वाय गेले, इकडे आले ऐंशी, म्हणजेच एक्स बरोबर किती आले आपले चाळीस. ही समीकरण एक्स बरोबर चाळीस होतं, ते काय करणार आहे समीकरण एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, कुठल्याही समीकरणात ठेवला तरी चालेल. ठेवू. इथं बघा चाळीस अधिक वाय बरोबर सत्तर, म्हणून वाय बरोबर सत्तर वजा चाळीस, म्हणून वाय बरोबर किती आलेले आहेत आपले तीस आलेले आहेत. म्हणजेच उकल असती ती लिहिताना आधी एक्स ची किंमत लिहिते ती चाळीस आणि वाय ची किंमत किती आलेली आहे, ही या समीकरणाची उकल असणार आहे.